नागपूर महानगरपालिका आणि बॉडी बिल्डर्स अँड फिटनेस असोसिएशन विदर्भ यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर महानगरपालिका श्री शरीर सौष्ठ स्पर्धा दोन हजार पंचवीस चे भव्य आयोजन करण्यात आले आहे ही स्पर्धा रविवार दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता सरदार वल्लभभाई पटेल मैदान कच्छी विसा ग्राउंड लकडगंज नागपूर येथे पार पडणार आहे या स्पर्धेचे शुभ उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते होणार असून कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी उपस्थित राहणार आहेत तसेच कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे भूषवणार आहेत नागपूरकरांसाठी शरीर सौष्ठव आणि फिटनेस संस्कृतीला प्रोत्साहन देणारा हा भव्य सोहळा असून मोठ्या संख्येने नागरिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक बाल्या बोरकर यांनी केले बॉडी बो, बिल्डिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात नागपूर महानगरपालिकेमध्ये जेव्हापासून मी नगरसेवक हा होतो पहिल्या वर्षापासून मी बॉडी बिल्डिंग स्पर्धा सुरू केली आज अठरा वर्ष होऊन झाले महानगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही तरी स्वच्छ स्पर्धा अर्थात बॉडी बिल्डिंग स्पर्धा ही विजर्भ बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विमानाने आम्ही महानगरपालिका आली बॉडी बिल्ड त्या संदर्भ आम्ही दोघं मिळून करतो आणि ही बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये विदर्भातले बॉडी बिल्डर प्लेअर येतात आणि चांगल्या प्रमाणे ह्या भाग घेतात आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन चांगले बक्षीस चांगले इनाम ह्या बॉडी बिल्डरला भेटतात आणि त्याप्रमाणे यामध्ये काही सरकारी नोकरीचे कर्मचारी बी असतात अधिकारी बी असतात आणि याच्यात पोलीस कर्मचारी बी बहुत प्रमाणात असतात आणि हे बॉडी बिल्डिंग अनेक वर्षापासून आमची सुरू आहे त्या बॉडी बिल्डिंगमध्ये या वर्षी आमचे मान्य नितीनजी गडकरी मान्य देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य नंतर आमचे बावनकुळे साहेब पंधराजी बावनकुळे पालकमंत्री आहेत बी येत आहेत यावेळेस आपले कृषी मंत्री धरणे साहेब बी येत आहेत आपले नंतर पंकज भाऊ भोयर आपले मंत्री आपले वर्ध्याचे मंत्री अपले अपले मंत्री आहे पालकमंत्री आहे ते बी या कार्यक्रमात येत आहेत सर्व आमदार आम्हाला महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब या कार्यक्रमात येत आहेत नंतर भाजपचे जेवढे नागपुराचे आमदार आहेत कृष्णाभाऊ कपडे प्रवीण जटके मोहन मतेजी नंतर संदीप जोशीजी संदीप जोशी ते हे नागपूर शहराचे बॉडी बिल्डिंगचे असोसिएशनचे अध्यक्ष बी आहेत आणि हे सर्व आणि आपले सर्व आजी माजी आमदार आमचे प्रमुख अजय संजयजी विकास महात्मेजी हे सर्व या कार्यक्रमात येत आहेत आणि कार्यक्रमाचा उत्साह वाढून की जे मुलं जे बॉडी बिल्डिंगसाठी आपले प्रयत्न करत आहेत जे विना अन्न खाल्ल्याने किंवा त्यांच्यावर डाईटचं प्रोडक्ट प्र डाईट डाईट म्हणून काम करणारे ज्या डाईट करून ते आपल्या बॉडीला हे करतात असे यावेळेस मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आपल्याला नागपुरात समान होत आहे पूर्ण विदर्भातून एक प्लेअर उतरणार आहे दोनशे प्लेअर उतरणार आहे आणि यांच्या उद्या सायंकाळी पाच सहा वाजता त्याचं लोकार्पण म्हणजे उद्घाटन माननीय गडकरी साहेब फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांच्या हस्ते होणार आहे तरी मी नागरिकांना विनंती करतो आपण मोठ्या संख्येने कार्यक्रमात उभे राहायला उपस्थित राहावं विनंती कर स्पर्धेचे आयोजन कुठे आहे आयोजन सरदार वल्लभभाई पटेल सचिवसा मैदान इथे आहे लखडगंज येथे आणि सायंकाळी सहा वाजता आहे